नमस्कार, आज आपण बोटनेक ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच ताईंचं काय होतं, बोटनेक ब्लाऊज ते शिवतात पण शोल्डरच्या भागात ब्लाऊज अंगात घातल्यानंतर ओढल्यासारखा होतो. म्हणजे आता माझं हे साधंच गोल गळ्याचं ब्लाऊज आहे, पण ज्यावेळेस आपण बोटनेक ब्लाऊज शिवतो, बोटनेक गळा म्हणजे कसा उंचीला कमी असतो, म्हणजे हा खोलगट गळा आहे, हा डीप नेक झाला. बोटनेक म्हणजे इथपर्यंत पाठीचा अंतर असतो, पण ज्यावेळेस बोटनेक शिवतात प्रॉपर अंतर न टाकल्यामुळे ब्लाऊज असा खेचल्यासारखा होतो, इथे शोल्डरमध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, ओढल्यासारखा होतो, अंगामध्ये असा चिवळ बसतो. तर तसं होऊ नये यासाठी परफेक्ट मापं कशी घ्यावी, कटिंगमध्ये काय छोटे मोठे बदल करावे हे अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजते आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, मग त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. आता इथे बोटनेक ब्लाऊज आहे, बत्तीस छातीचा आपण बोटनेक कटोरी ब्लाऊज शिकणार आहोत. बऱ्याच ताईंना असं वाटतं बोटनेक आहे तर कटोरी ब्लाऊज शिवता येतो का, तर हो, बोटनेकमध्ये पण आपण कटोरी ब्लाऊज शिवू शकतो. तर त्याचं कटिंग आपण आज इथे शिकणार आहोत. आता पॅटर्न बनवताना सुरुवातीला दीड इंच अंतर आपण इकडनं सोडून देणार आहोत आणि मग पुढचं पॅटर्न तयार करणार आहोत. हे दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. आता कप साईजनुसार हे अंतर बदलायचं आहे. कप साईज जर जास्त मोठी असेल तर काय बदल करायचे, छोटी असेल तर काय बदल करायचे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. कप साईजच्या आकारानुसार, कप साईज म्हणजे काही ताईंना लक्षात येणार नाही, छातीचा गोलवा, त्यानुसार आपल्याला हे अंतर बदलायचं आहे. गोलवा जास्त मोठा हे अंतर मोठं, गोलवा कमी हे अंतर कमी, म्हणजे छातीच्या आकारानुसार हे छोटे बदल जर केले ना तर आपलं ब्लाऊज अंगामध्ये प्रॉपर बसतं. कधी कधी काय होतं, हे अंतर आपण जास्त घेतो आणि गोलवा जर छातीचं छोटा असेल तर छातीमध्ये तो चुन्या पडतात, प्रॉपर छातीला चिटकून बसत नाही ब्लाऊज, त्यामुळे ह्या अंतरात तो छोटा मोठा बदल आपल्याला करायचा असतो. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं उंचीचं माप. आता ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, तेरा अधिक एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता तुमच्या ब्लाऊजची जी उंची असेल ते माप तुम्हाला इथे घ्यायचं आहे. हे माझ्या मापाचं आहे ते मी इथे टाकलेलं आहे. आता बोटनेक आहे, बोटनेक म्हणजे गळा छोटा, जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मुंड्याची मापं मोठी असतात, हे लक्षात घ्या. परत सांगते, बोटनेक म्हणजे गळा छोटा, जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डरचं अंतर आपलं जास्त असतं. आता बत्तीस छातीचं आहे त्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे साडेसहा इंच. हे साडेसहा इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. आता जेवढं शोल्डर आहे तेवढंच आपल्याला मुंढ्याचं माप घ्यायचं आहे. बोटनेक ब्लाऊजमध्ये ह्या शोल्डर मुंढ्याच्या मापांमध्ये बदल होतो हे लक्षात घ्या. इथे मी साडेसहा इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं.
त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता बत्तीस छातीचं असल्यामुळे आठ इंच छातीचा चौथा भाग आला आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि सरळ खाली इथे जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर तसं घेण्याची गरज नाहीये, पण छातीपेक्षा जर कमर घेराचं अंतर कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन हे अंतर तुम्हाला इथे घ्यायचं आहे. आता बोटनेकचा आकार देताना इथून आतल्या बाजूला तुम्ही अर्धा इंचावर मार्किंग करा. अगदी सोपी पद्धत आहे. बोटनेकचा आकार देताना हे अर्धा इंचावर इथे मार्किंग केलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे तो आपल्याला इथून आतून द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. मग इथल्या पॉइंट पासून आपल्याला हे अंतर एक इंचावर मोजायचं आहे आणि ह्या पॉइंट पासून इकडे एक इंचावर हे अंतर मोजायचं. म्हणजे हा पॉइंट मॅच करत हा पॉइंट मॅच करत तुम्हाला इथेच गोलवा द्यायचा, म्हणजे जास्त तुम्हाला हात गोल फिरवण्याची गरज नाही. म्हणजे हा झाला मागच्या मुंड्याचा आकार आणि पुढच्या मुंड्याचा आकार देताना ह्या पुढच्या आकाराला आपल्याला हा हात जोडायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार, हा झाला पुढच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर आपल्याला यायचं गळाखोलीचं अंतर. आता बोटनेकमध्ये आपलं गळाखोलीचं अंतरही जास्त येतं. मग गळाखोली घ्यायची आहे आपल्याला साडेतीन इंच. हे साडेतीन इंचावर मार्किंग केलं. आता जर तुम्ही एवढंच अंतर खाली घेतलं तर कटोरी ब्लाऊजमध्ये तुमचा इथला गळा पसरट होईल, छाती जास्त उघडी दिसेल, तर तसं दिसू नये. त्यामुळे वरती जे अंतर आहे ते अंतर आपल्याला खाली घ्यायचं नाहीये, खालचं अंतर आपल्याला कमी करायचं आहे. म्हणजे गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करूया. पुढचा गळा साडेपाच इंचाचा आहे, अर्धा इंच ऍड केलं हे सहा इंच. पण इथे मी घेतलं साडेतीन इंचाचं अंतर, इथे मी घेणार आहे अडीच इंचाचं अंतर. हा छोटासा बदल करायचा विसरू नका, नाहीतर तुमचा ब्लाऊजचा गळा फाकेल. हे अंतर इकडे पट्टीने जोडून घेतलं आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. बऱ्याच ताईंना शंका होती की बोटनेकमध्ये कटोरी ब्लाऊज शिवता येतो का, तर हो, अगदी प्रॉपर शिवता येतो. तुम्हाला कुठल्या मापाचा हवा आहे तसं तुम्ही कमेंट करा, आपण पुढचा व्हिडिओ तसा बनवूया. त्यानंतर योगपट्टीच्या बाजूकडे खाली योगपट्टी याच्यामध्ये निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर वेगळी काढावी लागते. इकडनं दोन इंचाचं मार्किंग केलं, इकडनं दोन इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर आपण पट्टीने जोडून घेणार आहोत. या पॉइंट पासून पुन्हा वरती दोन इंचावर मार्किंग करायचं आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं. सेम अशाच पद्धतीने कटिंग करा, म्हणजे तुम्हाला अडचण काही येणार नाही. याही व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण येत असेल, काही प्रश्न पडत असेल कटिंगमध्ये, काही समजत नसेल तर तुम्ही कमेंट करा, तसं तुम्हाला यातले बारकावे समजून सांगेल. आता बत्तीस छातीचं आहे, त्यामुळे आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे सव्वा सात इंच. इथे सव्वा सात इंचावर अशा पद्धतीने टेप तिरकस धरायचा आणि हे सव्वा सात इंचाचं इथे मी मार्किंग केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया.
आता हे जे सव्वा सात इंच अंतर घेतलेलं आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे. मध्य म्हणजे टेप धोमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. आणि मध्यापासून खाली दोन इंचावर मार्किंग करायचं. याच्यामध्ये संपूर्ण कटिंग तयार होतं, म्हणजे कटोरी कपड्यावर कुठेही वाढवावी लागत नाही, पूर्ण कटोरी इथे तयार होते. काही पॅटर्नमध्ये कटोरी आपल्याला कपड्यावर वाढवावी लागते, साईड पीस वाढवावा लागतो, तसे ह्या पॅटर्नमध्ये तुम्हाला काहीही वाढवायचं नाहीये. ह्या मुंढ्याच्या पॉइंटपासून मात्र आपल्याला आता कटोरा आपला इकडे मुंढ्याचा आकार अर्धा इंच वाढलेला केलेला आहे आपण, त्यामुळे ह्या आतल्या पॉइंटपासून आपल्याला इकडे दीड इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि आता हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. कटोरीचा गोलाकार देत असताना साईड पीस कडनं अशा पद्धतीने हात वळवून हा पॉइंट मॅच करत वरती गळ्याकडे जोडून घ्यायचा. हे बघा, प्रॉपर कटोरा तयार होतो, साईड पीसची पट्टी छान तयार होते आणि हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. तर हे झालं आपलं कटोरीचं कटिंग आखून. त्यानंतर आपल्याला ह्याचे टक्सचं शिवण आहे. आडवा टक्स आपल्याला दीड इंच शिवायचा आहे आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला पावणे तीन इंच करायचं आहे. साधारणपणे टक्सचं उं-, उंची ही ब्लाऊजच्या उंचीवर अवलंबून असते. ब्लाऊजची जेवढी उंची जास्त तेवढ्या टक्सची उंची अर्ध्या पाव इंचाने वाढवायची आहे. पाव पाव इंचाने तुम्हाला टक्सच्या उंचीमध्ये छोटासा हा बदल करायचा आहे. ब्लाऊजची उंची कमी, पाव इंचाने टक्सची उंची कमी, ब्लाऊजची उंची जास्त, पाव इंचाने टक्सची उंची जास्त. आता याचं कटिंग करून घेऊया आणि बोटनेक मागच्या पद भागात कसा आखायचा ते समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. आता याच्यामध्ये आपण मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग तयार केलेला आहे. आता हा पुढचा भाग थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया आणि मागच्या भागामध्ये बोटनेक तयार करूया. आता पहिले आपल्याला हे जे अंतर आपण इथे दीड इंच वाढवलेलं होतं ते दीड इंच अंतर आधी काढून टाकायचं आहे आणि मग आपल्याला सगळी मापट घ्यायची आहे. हे दीड इंच आखून घेते पहिले. हे जे वाढवलेलं अंतर असतं लक्षात घ्या, प्रत्येक वेळेस ते कटोरीसाठीच आहे, मागच्या भागासाठी नाही, त्यामुळे ते काढायला विसरायचं नाही. ते आखून आणि काढून टाकूया आपण. तुमचं पेपर कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्याच्यामुळे पेपर कटिंग प्रॉपर करा म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. त्यानंतर आपल्याला आता इथे गळाखोलीचं अंतर घ्यायचं आहे साडेतीन इंच. हे साडेतीन इंचावर आपण मार्किंग केलं. आता बोटनेक तुम्हाला जे पाहिजे ते डिझाईन तुम्ही टाकू शकता. आता आपल्या बोटनेकची हाईट आहे साडेतीन इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं चार इंच. हा चौकोनी बॉक्स तयार केला.
तुम्ही इथे वॉटर ड्रॉप, शंकरपाळ्याचा आकार किंवा बॅक ओपन काहीही डिझाईन तुम्ही खाली इथे तयार करू शकता. आणि ह्याचं खालचा टक्स घेताना शोल्डरचा मध्य नाही घेता येणार, का तर आपला शोल्डर इथे पुढे सरकलेला आहे, त्यामुळे इकडच्या बाजूकडनं आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे चार इंचाचा. ज्यावेळेस आपलं साध्या पद्धतीचं ब्लाऊज आहे तेव्हा तुम्ही शोल्डरचा मध्य घेऊ शकता, बोटनेकमध्ये शोल्डरचा मध्य करायचा नाही. आणि टक्सची उंची आपण पाच इंच घेणार आहोत. जर तुम्ही या ठिकाणी काही आकार टाकणार असाल, डिझाईन करणार असाल तर टक्सची उंची तुम्हाला तीन किंवा साडेतीन इंचच घ्यायची आहे. ब्लाऊजच्या गळ्याच्या डिझाईननुसार तुम्हाला ही टक्सची उंची ठरवायची आहे आणि ह्या टक्सची संपूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. ह्या गळ्याचा आकार कट करून घेऊया. आता सध्या लेटेस्टमध्ये बोटनेकमध्ये खूप प्रकारचे गळ्यांचं डिझाईन आलेलं आहे, त्यानुसार तुम्ही त्याचं कटिंग करून शिवू शकता. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापायला विसरायचा नाहीये. गळ्याचा आकार कटिंग करून घेऊया. त्यानंतर कटोरीचं कटिंग करून घेऊया. यामध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला चार आणि तीन इंचाची सेपरेट पेपरवर काढायची आहे. आणि कोणत्याही प्रकारची बाही तुम्ही याला लावू शकता तुमच्या आवडीनुसार. सगळ्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. अजून तुम्हाला नवीन कुठल्या प्रकारची बाही शिकायची आहे का कमेंट करा, मग आपण तसा व्हिडिओ बनवूया. हे झालं आपलं कटोरीचं साईड पीसचं कटिंग आणि हे मागच्या भागाचं कटिंग. आता सेम अशाच पद्धतीने हे बोटनेक ब्लाऊजचं कटिंग करा आणि याला योगपट्टी लावताना इकडची बाजू चार इंच, इकडची बाजू तीन इंच, हे अंतर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच, सेम अशाच पद्धतीने आपल्याला याचं योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. हे झालं बोटनेक कटोरी ब्लाऊजचं प्रॉपर कटिंग तयार. याच्यामध्ये तुम्हाला अजून काही अडचणी असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.